नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 22 जानेवारी 2026. तर मान्सूनचा अंदाज, मान्सून 2026 म्हणजेच यावर्षीचा अंदाज. तर यावर्षी मान्सून कसा राहणार आहे आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि एकंदरच आंतरराष्ट्रीय संस्था ज्या आहेत आपल्या, म्हणजे आंतरराष्ट्रीय संस्था, त्यांचा असं येत आहे की त्याच्यामध्ये ह्यावर्षी अल्निनो हा उद्भवत आहे प्रशांत महासागरामध्ये. आणि ज्या वेळेस अल्निनो प्रशांत महासागरामध्ये उद्भवला तर त्यावेळेस पाऊस आपल्या देशामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस कमी पडतो, सरासरीपेक्षा पाऊस कमी येतो, अशा बातम्या येत आहेत. आणि अल्निनो उद्भवल्यामुळं काय होतं, अल्निनो 2008मध्ये सुद्धा अल्निनोची परिस्थिती होती शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस सुद्धा आपल्या इकडे पाऊस कमी झालेला होता, हे मान्य आहे मला. पण 2014मध्ये देखील अल्निनो होता, त्यावेळेस सुद्धा पाऊस 2014ला देखील पाऊस कमी झालेला. 2015मध्ये सुद्धा अल्निनो होता, त्यावेळेस देखील पाऊस कमी झालेला होता. 2016मध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये अल्निनोचं कंडिशन होतं, म्हणजे अल्निनो कमी झालेला होता थोडा, पण तरी पण 2016ला देखील पाऊस कमी झाला होता. 2017ला देखील पाऊसमान थोडेफार काही भागामध्ये जास्त, काही भागामध्ये सरासरीत होतं, काही भागामध्ये कमी होता. 18पासून चांगले पाऊसमान वाढले आपल्या देशामध्ये एकंदरच. तर आता येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये म्हणजे ह्या वर्षी कसं राहणार आहे तर, आणि गेल्या वर्षी अशाच बातमी येत होत्या की अल्निनो उद्भवणार. गेल्या वर्षी ज्यावेळेस मी गेल्या वर्षी 24 डिसेंबर 2024 रोजी मी अंदाज दिलेला होता, त्यावेळेस देखील अल्निनो उद्भवणार अशा बातम्या सुरू होत्या. 2025ला पाऊसमान कमी होणार किंवा सरासरी इतकंच होणार किंवा कमी होणार. त्या कालावधीमध्ये सुद्धा मी सांगितलेलं होतं की पाऊस हा खूप महापुरासारखा पाऊस होणार, खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आणि अगदी त्या प्रकारे शेतकरी मित्रांनो पाऊस पडला देखील आहे. मग आता ह्या वर्षीची परिस्थिती कशी राहणार शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी देखील अल्निनो उद्भवत आहे. आता गेल्या वर्षी तर अल्निनो उद्भवण्याची शक्यता अशा बातम्या होत्या गेल्या वर्षी म्हणजे 2025ला पाहून, पण त्यावेळेस अल्निनो उद्भवणार होता. पण ह्यावेळेस मात्र बातम्या आता खऱ्या होणार आहेत की अल्निनो उद्भवणार आहे मात्र. पण अल्निनो उद्भवल्याच्या नंतर आपल्या देशावर, आपल्या महाराष्ट्रामध्ये काय परिणाम होणार आहेत का, त्याचा तर अजिबात परिणाम त्याचा होणार नाही आहे. अल्निनोचा परिणाम जास्त तर सरासरी होणार नाही. त्याच्यामध्ये आपले मुख्यत्वे कारण म्हणजेच सांगायचं म्हणजे तुम्हाला त्यामध्ये हिंद महासागर, अरबी समुद्र आणि बंगालची खाडी, बंगालचा उपसागर हे दोन्ही एकच समुद्र आहे. त्याला आपण दोन नाव घेतले, बंगालचा उपसागर. हे तिन्ही हिंद महासागर, अरबी समुद्र आणि बंगालची खाडी ही आपल्यासाठी तितकीच महत्त्वाची आहे. आणि फक्त प्रशांत महासागरामध्ये अल्निनो उद्भवला तर तो हवेला पुश करण्यापुरता मर्यादित असतो तो आपल्याकडे, म्हणजे हवा तिकडची हवा कमी होते, त्यामुळं काही वेळेस आपल्या देशामध्ये पाऊस कमीमान झालेला आहे त्यामुळे. पण यावर्षी तशी उलट स्थिती होणार आहे. ह्यावेळेस अल्निनो जरी उद्भवला तरी आपल्यावर त्याचा परिणाम होणार नाही. आपल्या इकडे खूप जास्त असा पाऊस जास्त पाऊस नाही, पण आपल्या इकडं सरासरी इतका पाऊस किंवा सरासरीपेक्षा अधिक 110% पाऊस पडण्याचा माझा अंदाज आहे यावर्षी देखील.
यावर्षी देखील पडण्याचा अंदाज आहे. त्याचे कारण मुख्यत्वे हिंद महासागर, इंडियन ओशन जोलिशन हे सुद्धा पॉझिटिव्ह आहे आपल्यासाठी. अरबी समुद्र देखील आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहे, चांगली आहे. अरबी समुद्रामध्ये सुद्धा माझ्या अंदाजामध्ये तर अरबी समुद्रसुद्धा चांगली स्थिती आहे. तसेच बंगालची खाडी, बंगालचा उपसागर हा जो पूर्ण भाग आहे आपल्या देशाच्या पूर्वेकडचा सागर, हा सुद्धा आपल्यासाठी तितकाच महत्त्वाचा आणि ते सुद्धा आपल्यासाठीच ह्यावर्षीसुद्धा चांगला राहणार आहे, ॲक्टिव्ह राहणार आहे. त्यामुळे आपल्याला पावसामध्ये सरासरीपेक्षा कमतरता जाणवणार नाही, हा माझा अंदाज आहे. आणि ह्या वर्षी शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी देखील पाऊस तर कमी नसेल का, पाऊस कमी नसेल ह्याचा अर्थ असा नाही की तुम्हाला खंड पडणार नाही किंवा ताण पडणार नाही, असं नाही. पाऊस एकूण सरासरी पूर्ण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पूर्ण मान्सून जाईपर्यंत तो ऑक्टोबरपर्यंत देखील हे त्याचा एकूण सरासरी मान घेतलेलं असतं. त्याच्यामध्ये एकूण सरासरी तो पूर्ण करणार आहे. आणि काही थोड्याफार प्रमाणामध्ये काही भागामध्ये जवळपास एकूण क्षेत्राच्या जवळपास 10% भागामध्ये सुद्धा पिकाला ताण देऊ शकतो. एवढा पाऊस 5 ते 10% भागामध्ये पिकाला ताण देईन असं सुद्धा पाऊस राहणार आहे ह्यावर्षी. आणि 90% भूभागामध्ये पाऊस चांगला होणार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही. ह्यावर्षी जे तलाव जे आहेत किंवा धरण आहे त्यामध्ये पैठणचं धरण देखील भरणार आहे आणि पैठणचं धरण भरून जवळपास 20 ते 40 TMC पाणी सोडावं लागेल, एवढं सुद्धा ह्यावर्षी पाणी पडणार आहे आपल्या, म्हणजे पाणी पडणार आहे, एवढा पाऊस पडणार आहे. हा माझा अंदाज, हा आजचा नाही, हा अंदाज मी तुम्हाला 24 डिसेंबर 2025ला देखील मी दिलेला आहे. तुम्हाला एका महिन्यापूर्वी हा अंदाज दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि तो अंदाज मी आजसुद्धा कायम ठेवत आहे. पैठणचं धरण भरणार तर देखील आहेच, त्याचबरोबर माजलगावचं धरण देखील यावर्षी भरणार आहे. माजलगावच्या धरणामध्ये देखील पाणी सोडावं लागेल भरून. तसेच पूर्णा येलदरी धरण देखील भरणार आहे यावर्षी. हे असे धरणं यावर्षी सुद्धा भरणार आहेत. आता पूर्ण तसेच दुधना प्रकल्प सेलू हा सुद्धा धरण भरणार आहे. तसेच ह्याच्यावरचं लातूरच्या भागामधलं मुळा नदीवरचं धरण हे सुद्धा भरणार आहे. त्याचबरोबर इकडेच हे मुळा नदीवरचं आपलं अहिल्यानगरकडचं ते सुद्धा धरण भरणार आहे. तसेच इकडचं जे आहे ते ह्याच्यामध्ये केज कळंबच्या भागामध्ये एक धरण आहे, ते सुद्धा भरणार आहे यावर्षी. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्व जवळपास सर्व धरणं भरणार आहेत यावर्षी सुद्धा, काही कमी राहणार नाही. फक्त 5 ते 10% भूभागामध्ये सरासरीपेक्षा थोड्याफार प्रमाणामध्ये, सरासरीपेक्षा थोड्या भागामध्ये पाऊस कमी होऊ शकतो, सरासरीपेक्षा थोड्याफार प्रमाणामध्ये. मग गेल्या वर्षी तसा एवढा खूप महापूर होता, भयंकर महापूर होता. जवळपास 95% भागामध्ये गेल्या वर्षी पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि 5% भागामध्ये पाऊस गेल्या वर्षी सुद्धा कमी झालेला होता. आणि इथून मागायचं जर रेकॉर्ड जर पाहिलं आपण तर सरासरी किती जरी पाऊसमान असला तर त्याच्या 5% भूभागामध्ये पाऊस कमी होतो किंवा ह्या वर्षी सुद्धा चांगली पोषक स्थिती आहे. आणि इथलचं जे इथं ग्राउंड लेवलची जी परिस्थिती आहे ह्या परिस्थितीत देखील पावसाला ओढवते, पाऊस आणते, ही सुद्धा परिस्थिती चांगली आहे. ह्यामध्ये आपली भूमी म्हणजेच ही स्थिती ही आहे, त्याची जी परिस्थिती आहे ही सुद्धा चांगली आहे. त्यामुळे पावसाची यावर्षीसुद्धा कमी राहणार नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करू नये. आणि आपले बरेच शेतकरी सांगत कमेंट येत होत्या की शेतकऱ्यांच्या की तुम्ही ह्या वर्षीचा पाऊस सांगा, मान्सूनचा मी पाऊस सांगितलेला आहे, पण आपले नवीन शेतकरी जे जुटलेले आहेत त्यांच्यासाठी हा मी अंदाज दिलेला आहे की ह्या वर्षीसुद्धा आपल्या भागामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये देशाच्या जवळपास 70 ते 80% भूभागामध्ये पावसाची कमतरता नसेल. ज्यावेळेस फक्त थोड्याफार प्रमाणामध्ये देशामध्ये एकंदर पाहिजे तर 10 ते 20% भूभागामध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल. देशामध्ये 20% भूभागामध्ये पावसाचं प्रमाण कमी होऊ शकते. पण राज्यामध्ये देखील पाहिजे राज्यामध्ये 90% भूभागामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि सर्व धरणं भरतील, ह्याच्यासुद्धा तुम्ही लक्ष हे करा. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी अशी चिंता काय करायची गरज नाही. आणि जे आपलं तुमचे पिकांचं नियोजन आहे तर पिकांचं नियोजनसुद्धा तुम्ही तुमच्या निर्णयाने करू शकता किंवा अशी घाबरण्यासारखी स्थिती ह्यावर्षी देखील नाही. आणि पुढच्या वर्षी मात्र दुष्काळी परिस्थिती दाखवणार आहे. दुष्काळी परिस्थिती पुढच्या वर्षीसुद्धा राहणार आहे शेतकरी बंधूंनो. त्याच्यामुळे तुम्ही पुढच्या वर्षीचं नियोजन तुम्ही पुढे करू शकता, पण यावर्षी पाऊस काळ कमी नाही ह्याच्या संदर्भात मी तुम्हाला अंदाज दिलेला आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर धन्यवाद.